हे होमगार्ड कोण आहेत? तुम्ही कधी विचार केला आहे का? ते फक्त गणवेशातील पुरुष आणि स्त्रिया नाहीत. ते आपले भाऊ, आपले शेजारी, आपलेच लोक आहेत. ते पोलिसांच्या खांद्याला खांदा लावून उभे असतात, सेवेसाठी नेहमी तयार. सणामध्ये, आपत्कालीन परिस्थितीत, कोणत्याही संकटात ते तिथे असतात. ते गर्दी नियंत्रित करतात, आपल्या रस्त्यांचे संरक्षण करतात आणि आपली सुरक्षितता सुनिश्चित करतात. ते आपल्या समाजाचे शांत संरक्षक आहेत, नेहमी तयार, नेहमी दक्ष. त्यांचे कर्तव्य फक्त एक नोकरी नाही, ते आपले संरक्षण करण्याचे वचन आहे, राष्ट्राप्रती असलेली निष्ठा आहे. ते आपल्या कायदा आणि सुव्यवस्थेला आधार देणारी शक्ती आहेत, आपल्या समाजाच्या हृदयातून जन्माला आलेली एक ताकद. त्यांची सेवा म्हणजे अफाट त्यागाची गाथा आहे. ते आपली घरे, आपली कुटुंबे आणि आपले सुख सोडून येतात. ते कडक उन्हात किंवा मुसळधार पावसात तासनतास उभे राहतात. त्यांना अशा धोक्यांचा सामना करावा लागतो ज्यांची आपण कल्पनाही करू शकत नाही. ते हे सर्व कोणत्याही मोठ्या बक्षिसाची किंवा ओळखीची अपेक्षा न करता करतात. का? कारण त्यांना सेवेवर विश्वास आहे. त्यांना आपल्या नागरिकांचे संरक्षण करण्यावर विश्वास आहे. त्यांच्यासाठी हा फक्त एक गणवेश नाही, तो त्यांच्या समर्पणाचे प्रतीक आहे. ते आपल्या नागरी संरक्षणाचे आधारस्तंभ आहेत, आपत्कालीन परिस्थितीत सर्वप्रथम प्रतिसाद देणारे आणि शांतता प्रस्थापित होईपर्यंत शेवटपर्यंत थांबणारे. त्यांच्या धैर्याकडे अनेकदा दुर्लक्ष केले जाते, त्यांच्या प्रयत्नांना गृहीत धरले जाते. विचार करा, जेव्हा पूर येतो, दंगल होते किंवा कोणताही मोठा सार्वजनिक कार्यक्रम असतो, तेव्हा तुम्हाला रस्त्यावर कोण दिसतात? तेच होमगार्ड. ते व्यवस्था राखण्यासाठी आणि गरजूंना मदत करण्यासाठी अथक परिश्रम करतात. ते कठीण परिस्थिती शांतपणे आणि धैर्याने हाताळण्यासाठी प्रशिक्षित आहेत. ते police आणि जनता यांच्यातील दुवा आहेत, गोंधळाच्या वेळी एक परिचित चेहरा. ते आपल्या समुदायांना सुरक्षिततेची आणि आश्वस्ततेची भावना देतात. त्यांची उपस्थिती ही एक शांत आठवण आहे की असे लोक आहेत जे काळजी घेतात, असे लोक आहेत जे इतरांच्या भल्यासाठी सर्व काही धोक्यात घालण्यास तयार आहेत. त्यांचे काम केवळ महत्वाचे नाही, ते आपल्या समाजासाठी अत्यंत आवश्यक आहे. पण या अटूट समर्पणाच्या बदल्यात आपण त्यांना काय देतो? आपण त्यांचा गणवेश पाहतो, पण त्यातील व्यक्तीला पाहतो का? त्यांच्या अडचणी आपण समजून घेतो का? हे सैनिक आपल्यासारखेच नागरिक आहेत. त्यांना स्वप्ने आहेत, त्यांना कुटुंबे आहेत आणि त्यांना जबाबदाऱ्या आहेत. ते आपल्या जीवनाचा एक महत्त्वपूर्ण भाग राज्याच्या सेवेसाठी समर्पित करतात. अनेकदा आपल्या सुरक्षिततेला त्यांच्या स्वतःच्या गरजांपेक्षा जास्त महत्त्व देतात.
त्यांच्या खऱ्या मूल्याला ओळखण्याची वेळ आली आहे. गणवेशापलीकडे जाऊन त्या व्यक्तीला पाहण्याची वेळ आली आहे, जी तो अभिमानाने आणि आपल्या प्रत्येकाप्रती असलेल्या कर्तव्याच्या खोल भावनेने परिधान करते. कडक गणवेश आणि शिस्तबद्ध भूमिकेमागे सततच्या संघर्षाची कहाणी दडलेली आहे. या शूर सैनिकांना पूर्णवेळ नोकरीची सुरक्षितता नाही. त्यांना फक्त गरज असेल तेव्हाच कर्तव्यावर बोलावले जाते. याचा अर्थ त्यांचे उत्पन्न अनिश्चित आणि अस्थिर असते. पुढच्या महिन्यात काम मिळेल की नाही हे माहीत नसण्याचा ताण कल्पना करा. तुम्ही तुमच्या कुटुंबाच्या भविष्याची योजना कशी कराल? तुम्ही तुमच्या मुलांच्या शिक्षणाचा किंवा तुमच्या पालकांच्या वैद्यकीय बिलांचा खर्च कसा भागवाल? ही अनिश्चितता त्यांच्या डोक्यावर काळ्या ढगासारखी लटकलेली असते, ज्यामुळे प्रत्येक दिवस जगण्यासाठीची लढाई बनतो. ते आपल्या जीवनाचे रक्षण करतात, पण त्यांचे स्वतःचे जीवन आर्थिक असुरक्षिततेने भरलेले आहे. स्थिर रोजगाराच्या या अभावामुळे त्यांच्या कुटुंबांसाठी प्रचंड अडचणी निर्माण होतात. जर एखादा सैनिक आपल्या प्रियजनांना खाऊ घालण्याची सतत चिंता करत असेल तर तर तो आपल्या कर्तव्यावर पूर्णपणे लक्ष केंद्रित करू शकत नाही. आर्थिक ताणामुळे घरात तणाव निर्माण होतो. त्यांची मुले हा संघर्ष पाहतात. त्यांच्या जोडीदारांना अस्थिर उत्पन्नाचा भार सहन करावा लागतो. हे असे पुरुष आणि स्त्रिया आहेत जे आपल्यासाठी खंबीरपणे उभे राहतात, पण त्यांची स्वतःची घरे आर्थिक अस्थिरतेने हादरलेली आहेत. त्यांना सन्मानाचे जीवन मिळायला हवे, सततच्या चिंतेचे जीवन नाही. आपण त्यांना आपल्यासाठी निर्भय राहण्यास सांगतो, पण आपण त्यांना त्यांच्या वैयक्तिक लढाया एकट्याने लढायला लावतो, स्थिर पगारासारख्या मूलभूत शस्त्राशिवाय. त्यांचे दैनंदिन जीवन त्यांच्या लवचिकतेचा पुरावा आहे. अनेक जणांना कर्तव्यावर नसताना लहान किरकोळ कामे करावी लागतात. एका दिवशी ते कायद्याचे रक्षक असतात, तर दुसऱ्या दिवशी ते मजूर, शेतकरी किंवा रस्त्यावरचे विक्रेते असू शकतात. हा सततचा बदल सोपा नाही. तो शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या थकवणारा आहे. ते दुहेरी जीवन जगतात, एक सन्मान आणि सेवेचे आणि दुसरे फक्त उदरनिर्वाह करण्यासाठीच्या कठोर परिश्रमाचे. राज्याच्या सैनिकाला असे जीवन जगावे लागू नये. आपल्या सुरक्षिततेसाठी त्यांच्या वचनबद्धतेला त्यांच्या स्वतःच्या उपजीविकेच्या सुरक्षिततेने पुरस्कृत केले पाहिजे. सरकार त्यांना गणवेश आणि प्रशिक्षण देते, पण सर्वात मूलभूत गरज, एक स्थिर नोकरी, याबद्दल काय? त्यांची सेवा अमूल्य आहे, पण त्यांना तात्पुरत्या कामगारांसारखे वागवले जाते. आपल्या गरजेच्या वेळी त्यांना बोलावले जाते आणि संकट संपल्यावर त्यांना विसरले जाते. हा न्याय नाही. हे योग्य नाही. हे सैनिक ऐशोआराम मागत नाहीत, ते एक मूलभूत हक्क मागत आहेत. काम करण्याचा हक्क, सन्माननीय जीवन जगण्याचा हक्क आणि सततच्या भीती आणि अनिश्चिततेशिवाय आपल्या कुटुंबाची काळजी घेण्याचा हक्क. त्यांच्या शांत त्यागाला आपल्याकडून आणि ज्या व्यवस्थेची ते इतक्या प्रामाणिकपणे सेवा करतात त्या व्यवस्थेकडून मोठ्या प्रतिसादाची गरज आहे.
जर या होमगार्डना वर्षातून तीनशे पासष्ट दिवस रोजगार दिला तर काय बदलेल? उत्तर सोपे आहे, सर्व काही. एक स्थिर नोकरी त्यांच्या जीवनात क्रांती घडवून आणेल. पैशाची सततची चिंता नाहीशी होईल. ते शेवटी भविष्याची योजना करू शकतील. ते आपल्या मुलांना चांगल्या शाळांमध्ये पाठवू शकतील, ज्यामुळे पुढच्या पिढीसाठी उज्ज्वल भविष्य सुनिश्चित होईल. ते आपल्या कुटुंबासाठी, विशेषतः त्यांच्या वृद्ध पालकांसाठी योग्य आरोग्य सेवा परवडू शकतील. स्थिर उत्पन्न फक्त त्यांच्या हातात पैसाच नाही, तर त्यांच्या मनात शांतीही आणेल. ते एक सुरक्षित आणि स्थिर जीवन निर्माण करू शकतील असा तो आधार असेल. ही सुरक्षितता त्यांना आणखी प्रभावी शक्तीमध्ये रूपांतरित करेल. आर्थिक ताणाने दबलेला नसलेला सैनिक अधिक लक्ष केंद्रित करणारा, अधिक प्रेरित आणि अधिक कार्यक्षम सैनिक असतो. त्यांचे मनोबल वाढेल. त्यांना खात्री असेल की त्यांच्या कुटुंबाची चांगली काळजी घेतली जात आहे. त्यामुळे ते स्वतःला पूर्णपणे त्यांच्या प्रशिक्षण आणि कर्तव्यासाठी समर्पित करू शकतील. राज्याला एक अत्यंत व्यावसायिक आणि समर्पित शक्तीचा फायदा होईल, जी वर्षातील प्रत्येक दिवशी चोवीस तास उपलब्ध असेल. हा खर्च नाही, ही एक गुंतवणूक आहे. आपल्या स्वतःच्या सुरक्षिततेमध्ये आणि आपले रक्षण करणाऱ्या शूर पुरुष आणि स्त्रियांच्या कल्याणामध्ये केलेली गुंतवणूक. त्यांच्या कुटुंबावर होणाऱ्या परिणामाची कल्पना करा. पुढच्या महिन्याच्या खर्चाची चिंता न करणाऱ्या जोडीदाराच्या चेहऱ्यावरचा दिलासा. आर्थिक अडचणींशिवाय आपली स्वप्ने पूर्ण करू शकणाऱ्या मुलाच्या डोळ्यांतील आनंद. होमगार्डसाठी स्थिर नोकरी म्हणजे संपूर्ण कुटुंबासाठी स्थिरतेचे वचन आहे. यामुळे कौटुंबिक एकक मजबूत होईल, संघर्ष कमी होईल आणि आनंदी घरगुती वातावरण निर्माण होईल. आनंदी सैनिक म्हणजे मजबूत सैनिक. त्यांची घरे सुरक्षित करून आपण संपूर्ण राज्याला सुरक्षित करतो. या एका निर्णयाचा सकारात्मक परिणाम Maharashtra तील हजारो घरांमध्ये दिसून येईल. शिवाय वर्षभर रोजगार मिळाल्यास त्यांची कौशल्ये आणि प्रशिक्षण सतत अद्ययावत केले जाऊ शकते. त्यांना आपत्कालीन व्यवस्थापन, सायबर गुन्हेगारी समर्थन आणि समुदाय पोलिसिंग सारख्या नवीन क्षेत्रामध्ये प्रशिक्षित केले जाऊ शकते. ते पूरक शक्तीतून आपल्या राज्याच्या सुरक्षा यंत्रणेचा एक महत्त्वाचा बहुकुशल आधारस्तंभ बनतील. पूर्णवेळ सुप्रशिक्षित होमगार्ड दल Maharashtra साठी एक प्रचंड संपत्ती असेल. यामुळे पोलिसांवरील भार कमी होईल आणि आपल्याला सामोऱ्या जाणाऱ्या कोणत्याही आव्हानाला अधिक मजबूत प्रतिसाद मिळेल. त्यांना तीनशे पासष्ट दिवसांचे काम देणे हे केवळ त्यांच्या कल्याणासाठी नाही, ते आपल्या राज्याच्या भविष्याला बळकट करण्याबद्दल आहे.
आपल्या होमगार्ड सैनिकांची मुख्य मागणी साधी आणि न्याय्य आहे, तीनशे पासष्ट दिवसांचा हमीभाव असलेला रोजगार. ते कोणतीही कृपा मागत नाहीत, ते त्यांचा हक्क मागत आहेत. ते वर्षातून तीनशे पासष्ट दिवस आपली सेवा देतात, मग त्यांचा रोजगार मर्यादित का असावा? त्यांची वचनबद्धता पूर्ण वेळ आहे, त्यामुळे त्यांची नोकरीही पूर्ण वेळ असावी. हा त्यांच्या सन्मानासाठीच्या लढ्याचा आधारस्तंभ आहे. ही त्यांच्या सेवेसाठी आदर आणि आपल्या समाजात त्यांच्या भूमिकेची ओळख मिळवण्याची मागणी आहे. सरकारने ही विनंती ऐकायला हवी. हा तर्कशुद्ध आवाज आहे, न्यायाचा आवाज आहे आणि या सैनिकावर अवलंबून असलेल्या हजारो कुटुंबांचा आवाज आहे. दुसरी महत्वाची मागणी म्हणजे निवृत्तीचे वय अठ्ठावन्न वरून साठ वर्षे करणे. अठ्ठावन्न वर्षांचे असतानाही हे सैनिक शारीरिकदृष्ट्या सुदृढ असतात आणि त्यांच्याकडे अनेक वर्षांचा मौल्यवान अनुभव असतो. हा हा अनुभव का घालवला जावा. निवृत्तीचे फक्त दोन वर्षांनी वाढवल्यास त्यांना निवृत्त होण्यापूर्वी थोडी अधिक आर्थिक सुरक्षितता मिळेल. यामुळे त्यांना त्यांच्या वृद्धापकाळासाठी अधिक चांगल्या प्रकारे तयारी करता येईल. हा व्यवस्थेसाठी एक छोटासा बदल आहे, हा, पण वैयक्तिक सैनिकासाठी एक मोठा फायदा आहे. हे एक व्यावहारिक आणि सहानुभूतीपूर्ण पाऊल आहे, जे त्यांच्या दीर्घकाळच्या सेवेची दखल घेते आणि त्यांना अधिक शांततेने निवृत्त होण्याची संधी देते. हे सैनिक आपल्या समाजाचा अविभाज्य भाग आहेत. आपण आपल्या सुरक्षिततेसाठी आणि संरक्षणासाठी त्यांच्यावर अवलंबून आहोत. आपण शांतपणे झोपतो तेव्हा तेच पहारा देतात. त्यांचे महत्त्व शब्दांत मोजता येत नाही. ते समाजाचे शांत, मजबूत हात आहेत. त्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करणे म्हणजे आपले स्वतःचे सुरक्षा कवच कमकुवत करणे. त्यांना पाठिंबा देणे हे दान नाही, ते आपले कर्तव्य आहे. एक समाज म्हणून आपण त्यांच्या पाठीशी उभे राहिले पाहिजे. आपण त्यांच्यासाठी आपला आवाज उठवला पाहिजे आणि त्यांच्या कायदेशीर मागण्या सत्तेच्या दालनामध्ये ऐकल्या जातील याची खात्री केली पाहिजे. त्यांची लढाई ही आपली लढाई आहे. शेवटी हे सर्व आदराच्या एका साध्या प्रश्नावर येऊन थांबते. ते परिधान केलेल्या गणवेशाचा आपण आदर करतो का? ते करत असलेल्या त्यागाचा आपण आदर करतो का? जर उत्तर होय असेल तर आपण त्यांच्या कार्याला पाठिंबा दिला पाहिजे. त्यांना वर्षभर रोजगार आणि योग्य निवृत्तीचे वय देणे हे त्यांच्या सेवेचा सन्मान करण्यासाठी आपण करू शकणारी सर्वात कमी गोष्ट आहे. एक समाधानी आणि सुरक्षित होमगार्ड दल आपल्या सर्वांसाठी एक मजबूत, अधिक विश्वासार्ह दल आहे. आपल्या राज्याच्या या रक्षकांना त्यांना योग्य असलेला न्याय, सन्मान आणि सुरक्षितता मिळेल याची खात्री करूया. त्यांचा विजय हा संपूर्ण समाजाचा विजय असेल.